जय शिवराय मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी आलो आहे तुमच्यासाठी एक नवा किल्ला घेऊन आणि आज मी आलो आहे पनवेलमधील अशाच एका भन्नाट किल्ल्याला भेट द्यायला. त्या किल्ल्याचं नाव आहे कर्नाळा किल्ला. तर कर्नाळा हे एक अभयारण्य म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. या अभयारण्यामध्ये विविध प्रकारचे पक्षी आणि प्राणी आढळून येतात. तर मित्रांनो, किल्ल्यावर जाण्यासाठी या अभयारण्यामधूनच रस्ता आहे आणि कर्नाळा किल्ला ह्याआधी मी काही महिन्यांपूर्वी केला होता, परंतु इथवरच मी आलो होतो, कारण हे प्रवेशद्वारामधून रस्ता बंद केला होता, कारण ह्या प्रवेशद्वाराचा वरचा भाग खाली पडण्याच्या स्थितीमध्ये होता. तर काही अँगल्स टाकून थोडी डागडुजी केलेली आहे आणि परत हा किल्ला खुला करण्यात आलेला आहे. तर किल्ल्याचा इथवरचा भाग मी माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. तर इथून पुढचा भाग मी दुसऱ्या भागात तुम्हाला दाखवणार आहे, कर्नाळ्याचा उर्वरित भाग. मित्रांनो, मागे जेव्हा मी कर्नाळा किल्ल्याला आलो होतो तेव्हा या रेलिंगपासून सुरू होणाऱ्या पायऱ्या चढून लागणाऱ्या या दुसऱ्या प्रवेशद्वारापर्यंतच. या प्रवेशद्वाराचा बराचसा भाग आधीच ढासळला आहे आणि उर्वरित काही भाग कमान आणि तटबंदी ढासळण्याच्या स्थितीत असल्याकारणाने गडावर येताना कोणताही अपघात होऊ नये यासाठी हा किल्ला तात्पुरता बंद केला होता. कालांतराने प्रवेशद्वारात लोखंडी अँगल्स टाकून हा किल्ला गडप्रेमींसाठी पुन्हा नव्याने सुरू करण्यात आला आहे. दुसऱ्या प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर समोर आपल्याला गडाचे मुख्य प्रवेशद्वार दिसते. या प्रवेशद्वाराचा मजबूत बुरुज आणि तटबंदी लक्ष वेधून घेते. मुख्य प्रवेशद्वार अत्यंत चांगल्या स्थितीत पाहायला मिळते. प्रवेशद्वारात नव्याने दरवाजा बसवण्यात आला आहे. हा दरवाजा सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थान या गड संवर्धन करणाऱ्या संस्थेमार्फत बसवला गेला आहे. प्रवेशद्वारातून आत येताच काही पायऱ्या चढून वर आल्यावर प्रवेशद्वारावरील तटांमधील छिद्रे म्हणजेच जंग्या पाहायला मिळतात. तसेच बाजूला ध्वजस्तंभाला आपला भगवा रुबाबात फडकताना दिसतो.
मुख्य प्रवेशद्वारातून वर आल्यावर समोरच ही वास्तू नजरेस पडते. ही वास्तू म्हणजेच एक जुना वाडा आहे, जो सध्या उद्ध्वस्त अवस्थेत आहे. या वाड्याच्या प्रवेशद्वाराची चौकट अजूनही भक्कम आहे. वाड्याच्या आजूबाजूला देखील बऱ्याच उद्ध्वस्त बांधकामाचे अवशेष पाहायला मिळतात. किल्ल्यावरील तटबंदीचा काही भाग तुटला असून बराचसा भाग चांगल्या अवस्थेत पाहायला मिळतो. वाड्यापासून तटबंदीच्या बाजूने पुढे चालून आल्यावर मी येऊन पोहोचलोय गडाच्या प्रमुख आकर्षण असणाऱ्या 50 मीटर उंचीच्या उत्तुंग सुळक्याजवळ. हा सुळका लांबून पाहिला तर हाताच्या अंगठ्यासारखा दिसतो. मुंबई गोवा महामार्गावरून जाताना हा सुळका आपले लक्ष वेधून घेतो. या सुळक्याच्या पायथ्याला बऱ्याच गुहा व खामटाक्या पाहायला मिळतात. या सर्व टाकांमध्ये पाणी आहे, परंतु बऱ्याच टाक्यांमधील पाणी खराब आहे. या सर्व टाक्यांमधून या टाकातील पाणी स्वच्छ आहे आणि पिण्यासाठी या पाण्याचा वापर करू शकतो. हे समोर दिसणारे टाक सुळक्याच्या एकदम कडेला असणारे शेवटचे टाक असून पुढे खोल दरी आहे. या टाकापासून मुंबई गोवा महामार्ग आणि आजूबाजूचा नयनरम्य परिसर मनात भरून जातो.
सुळक्याच्या डाव्या बाजूने पुढे जाताना सुळक्याच्या पायथ्याशी असलेल्या अजून काही पाण्याच्या टाका पाहायला मिळतात. सुळक्याच्या विरुद्ध दिशेला एक गुहा दिसते, परंतु तिथे जाण्यासाठी योग्य वाट नाही. सुळक्यापासून पुढे आल्यावर या ठिकाणी अजून एक प्रवेशद्वार पाहायला मिळते. प्रवेशद्वारात देवडी आहे. प्रवेशद्वारातून पुढे आल्यावर कातळात तयार केलेल्या या पायऱ्या लागल्या. पायऱ्या चढून वर येताच उजव्या बाजूला तटबंदी नजरेस पडली. हा भाग किल्ल्याच्या सर्वात उंचावर असून या भागाला किल्ल्याचा बालेकिल्ला असे म्हणतात. समोर एक पाण्याचे टाक पाहायला मिळते. हे पाण्याचे टाक बाकी सर्व टाकांपासून विभक्त असून यात पाणी असणे ही एक विशेष बाब आहे. टाकापासून पुढे जाताच तटबंदीच्या बाजूने एक बुरुज नजरेस पडतो. या बुरुजाच्या खाली अजून एक प्रवेशद्वार असून प्रवेशद्वारात जाण्यासाठीच्या पायऱ्या चांगल्या अवस्थेत आहेत. या प्रवेशद्वाराची चौकट, कमान व बाजूची भिंत खूप भक्कम अवस्थेत पाहायला मिळते. प्रवेशद्वारातून खाली उतरल्यानंतर उजव्या बाजूला तटबंदी पाहायला मिळते.
काही ठिकाणची तटबंदी उद्ध्वस्त अवस्थेत आहे. या ठिकाणी कोणतीही दुर्दैवी घटना होऊ नये यासाठी तटबंदीच्या मधील उद्ध्वस्त जागेत लोखंडी बार लावून गड संवर्धनाचे चांगले काम केले गेले आहे. समोर तटबंदीच्या मधील काही जंग्या पाहायला मिळतात. बाकी किल्ल्यांच्या तुलनेत या किल्ल्यावरील तटबंदी अजूनही बऱ्याच प्रमाणात शिल्लक आहे. कर्नाळा किल्ल्याचा इतिहास सांगायचे झाले तर कर्नाळा हा देवगिरी यादव आणि तुघलक शासक यांच्या संबंधित साम्राज्यांच्या उत्तर कोकण जिल्ह्यांची राजधानी होती. नंतर कर्नाळा हा गुजरात सल्तनतच्या आधिपत्याखाली आला, परंतु 1540 मध्ये अहमदनगरच्या निजामशहाने किल्ला ताब्यात घेतला. त्यानंतर गुजरातच्या सुलतानांनी हा किल्ला परत जिंकण्यासाठी पोर्तुगीजांचे commanding officer Dom Francisco de Menezes यांना बसेन येथे मदतीची विनंती केली. त्याने आपल्या 500 सैनिकांना कर्नाळा किल्ल्यावर जाण्यास सांगितले आणि ते तो काबीज करण्यात यशस्वी झाले. हा किल्ला गुजरात सल्तनतच्या ताब्यात राहिला होता, पण पोर्तुगीज सैन्याकडे होता. किल्ला पोर्तुगीजांच्या स्वाधीन करून गुजरातचे सुलतान वसईला निघून गेले. कर्नाळाच्या पराभवामुळे निजामशहा संतप्त झाला. त्याने हा किल्ला आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागावर पुन्हा दावा करण्यासाठी 5000 माणसे पाठवली. हा प्रयत्न अयशस्वी झाला आणि पोर्तुगीजांनी किल्ला ताब्यात ठेवला. छत्रपती शिवाजी महाराजांनी 1670 मध्ये मुघलांकडून हा किल्ला जिंकून घेतला. 1680 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर तो औरंगजेबाने ताब्यात घेतला. त्यानंतर 1740 मध्ये पुण्यातील पेशव्यांच्या उदयाबरोबर हा किल्ला त्यांच्याकडे गेला. सन 1818 मध्ये कर्नल प्रॉथरने किल्ला जिंकून तेथे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीची सत्ता स्थापन करेपर्यंत ते किल्लेदार अनंतराव यांच्या आधिपत्याखाली हा किल्ला होता.
मित्रांनो, कर्नाळा किल्ला संपूर्ण पाहून आता मी खाली उतरलो आहे. तर तुम्हाला कर्नाळा किल्ला कसा वाटला मला नक्की सांगा. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथंच थांबवतो आणि भेटतो पुन्हा एका नव्या गडासोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.